संख्यांच्या बाबतीत पुढील विधानांचे अवलोकन करा असा प्रश्न दिलेला आहे. बघा, सर्वप्रथम काही कन्सेप्ट आहेत, 5 स्टेटमेंट दिलेले आहेत तुम्हाला. ह्याच्यामध्ये बघा, तुम्हाला मी सांगतो, तुमच्या बऱ्यापैकी कन्सेप्ट इथे क्लिअर होतील. बघा काय दिलेलं आहे, संख्यांच्या बाबतीत पुढील विधानांचे अवलोकन करावे. मग सर्वात लहान पूर्ण संख्या 0 आहे, तर हो 0 पूर्ण संख्या काय, ज्याला इंग्लिशमध्ये आपण पूर्ण, मराठीत जर बघितलं पूर्ण संख्या, इंग्लिशमध्ये बघायचं झालं तर होल नंबर असं म्हणतात, होल नंबर. आता दोन कन्सेप्ट येतो होल नंबरमध्ये. बघा, सिरीज सुरुवात होताना 0 1 2 अशी सुरुवात होते आणि मग तुम्ही अनंत नंबरपर्यंत घेऊन जाऊ शकता. पण सुरुवात कुठून होते? पूर्ण संख्यांची, होल नंबरची सुरुवात होते 0पासून. त्याच्यानंतर नैसर्गिक संख्या. आता इथे बघा पूर्ण संख्या आहे, इथे नैसर्गिक संख्या. भरपूर विद्यार्थी इथे कन्फ्यूज होतात. नैसर्गिक, आता नैसर्गिक संख्या ह्या काय असतात, नॅचरल नंबर म्हणतात ज्याला, नॅचरल नंबर. ठीक आहे, तर नॅचरल नंबरमध्ये नेहमी लक्षात ठेवा, होल नंबर 0पासून सुरुवात झाला, नॅचरल नंबर 1पासून सुरुवात होते. नॅचरल नंबर 1 2 3 4 अशी सुरुवात होते. त्याच्यानंतर प्राईम नंबर येते, म्हणजेच मूळ संख्या. ठीक आहे, मूळ संख्या. तर मूळ संख्या प्राईम नंबर. आता बिलकुल कन्फ्यूज नका होऊ, काय लफडा आहे, प्राईम नंबर म्हणजे काय, मूळ संख्या म्हणजे काय. तर मूळ संख्या म्हणजे अशा संख्या ज्या संख्येला, बघा परत एकदा, मूळ संख्या म्हणजे अशा संख्या ज्या संख्येला 1 आणि त्याच संख्येने, 1 व त्याच संख्येने, कोणत्या संख्येने, 1 1 व त्याच संख्येने भाग जातो. ठीक आहे, त्या संख्येने भाग जातो. मग मूळ संख्या कोणत्या, तर तुम्ही म्हणाल की सर्वात लहान मूळ संख्या घ्यायची झाली तर 2 येते, कारण की <clears throat> 1 ही काय आहे, नैसर्गिक संख्या आहे, ती कधीच प्राईम नंबर नसते. ठीक आहे, 1 ही प्राईम नंबर कन्सिडर केल्या जात नाही. जशी की 0 ही नैसर्गिक संख्या मानली जात नाही, <clears throat> तसंच मूळ संख्या 2 पासून सुरुवात होते. आता लक्षात ठेवा, पूर्ण संख्या म्हणजे काय, तर 0पासून सुरुवात होते. नैसर्गिक संख्या म्हणजे 1 पासून सुरुवात होते. प्राईम नंबर म्हणजे काय, तर 2 पासून सुरुवात होते. 2 3 5 7 11 13 19 17 पण येऊ शकतं, 17 19 आणि सो ऑन. ठीक आहे, 23 वगैरे पुढे भरपूर संख्या आहे. तर ह्याच्यामध्ये मूळ संख्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकमेव समसंख्या. एकमेव समसंख्या. भरपूर विद्यार्थ्यांना कन्फ्युजन असतं की मूळ संख्या ही सम नसते, पण एकमेव मूळ संख्या ही कोणती आहे, तर ती आहे 2. एकमेव मूळ समसंख्या, मूळ समसंख्या, ठीक आहे, समसंख्या ही आहे 2. आणि सगळ्यात लहान सुद्धा मूळ संख्या विचारली तर ती 2 आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर काय, संयुक्त संख्या, ज्याला इंग्लिशमध्ये कंपोजिट नंबर म्हणतात, कंपोजिट नंबर. तर कंपोजिट नंबर ठीक आहे. कंपोजिट नंबर ज्याला, सॉरी मराठीत लिहायचं राहिलं, संयुक्त संख्या, संयुक्त संख्या, ठीक आहे, कंपोजिट नंबर. आता कंपोजिट नंबर म्हणजे काय, तर प्राईम नंबरच्या उलट. प्राईम नंबरच्या उलट म्हणजे काय की जिला कमीत कमी 2 संख्या कॉमन भाग जातो, म्हणजे ज्या संख्येला कमीत कमी 2 संख्येने भाग जातो, ज्या संख्येला कमीत कमी 2 संख्येने भाग जातो, 2 संख्येने, 2 संख्येने बरं का, 2ने नाही, 2 संख्येने. म्हणजे तुम्ही 9 जर विचार केला तर हिला किती संख्येने भाग जातो, 1ने भाग जातो, 3ने भाग जातो. मग ही काय झाली, कंपोजिट नंबर झाली एक प्रकारे. किंवा तुम्ही 15 म्हटला तर हिला कोणत्या कोणत्या संख्येने, 1ने भाग जातो, 3ने भाग जातो, 5ने भाग जातो, 15ने सुद्धा भाग जातो. ठीक आहे, मग ही काय झाली, कंपोजिट नंबर झाली. ठीक आहे, ज्या संख्येला 2ने, 15ला बघितलं तर तुम्ही कोणती कोणती होती, 1, 3, 5 आणि 15, याच्यामध्ये 2 आहे का, तर नाही आहे, पण 2 संख्या म्हणजे याला 4 संख्येने भाग गेला आहे, संयुक्त संख्या. मग आता जर तुम्ही काढायचं झालं की पहिली संयुक्त संख्या कोणती, तर ही नेहमी 4 येते. बघा आता पूर्ण संख्या 0, नैसर्गिक संख्या 1, मूळ संख्या 2 आणि संयुक्त संख्या सर्वात लहान संयुक्त संख्या विचारली, स्मॉलेस्ट कंपोजिट नंबर, तर ती असते किती, 4. कारण की 4 3 पर्यंत बघा 2ला 1 आणि 2नेच भाग जातो, तर 2 ही नसते, 1 आणि 3नेच भाग जाणारी संख्या कोणती आहे, तर 3 आहे. पण 4ला कोणत्या कोणत्या संख्येने जातो, 1ने जातो, 2ने जातो आणि 4ने जातो. ठीक आहे, ॲटलिस्ट 2 संख्येने भाग गेला पाहिजे कमीत कमी, पण 2 पेक्षा जास्तच असल्या पाहिजे, 1 सोडून. ठीक आहे, 1 सोडून <clears throat> एक एक्स्ट्रा नंबर पाहिजे. ठीक आहे, तर ती असली पाहिजे कंपोजिट नंबर आणि सगळ्यात लहान संख्या आहे 4. त्याच्यानंतर बघा आता इथेच प्रश्न तुमचा सॉल्व्ह झाला पाहिजे. सर्वात लहान पूर्ण संख्या, आता होल नंबर सुरू होते 0पासून, म्हणजे हे उत्तर कथन तुमचं बरोबर आहे. 0 ही नैसर्गिक संख्या नाही. मी काय म्हटलं, शून्यामध्ये सॉरी नैसर्गिक संख्येमध्ये 0 येत नाही, म्हणजे हे पण कथन काय आहे तुमचं योग्य आहे. 1 ही सर्वात लहान मूळ संख्या आहे. आता तुम्हाला सांगितलं की सर्वात लहान मूळ संख्या कोणती आहे, 2 आहे आणि ती एकमेव समसंख्या आहे. ठीक आहे, तर हे उत्तर चुकीचं आहे. त्यानंतर 1 ही संयुक्त संख्या नाही. बघा एक कंपोजिट नंबर आहे का, तुम्हाला काय दिसत आहे, 1 ही कंपोजिट नंबर आहे का, तर कंपोजिट नंबर म्हणजे काय, संयुक्त संख्या चालूच 4 पासून होते, 4ला सुरू झाली, दुसरी म्हणू शकता 6, कारण की 5 ही प्राईम नंबर आहे. प्राईम नसलेल्या संख्या ह्या काय असतात, कंपोजिट असतात, पण सुरुवात 4 पासून होते. ठीक आहे, मग 1 ही संयुक्त संख्या नाही, म्हणजे हे उत्तर बरोबर आहे. सर्वात लहान संयुक्त संख्या 3 आहे. मी काय म्हटलं, सर्वात लहान संयुक्त संख्या 4 आहे, म्हणजे हे पण उत्तर चुकीचं आहे. मग उत्तर काय येणार आहे तुमचे, 1, 2 आणि 4, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे.
जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, ह्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. पण नाम मात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. म्हणजे एका महिन्यामध्ये तुम्ही 59 रुपयाचा कोर्स घेऊ शकता आणि त्या कोर्समध्ये तुम्ही माझा अनलिमिटेड टाईम, कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघा, काही लिमिट नाही आहे. आणि माझा कोर्स, पूर्ण कोर्स एका महिन्यात सुद्धा संपू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.